रामलिंग नेचर क्लब व इ. टी. ग्रुप जयसिंगपूरच्या वतीनं प्लास्टिक मुक्त रामलिंग परिसर उपक्रम. रामलिंग नेचर क्लब व इ. टी. ग्रुप जयसिंगपूर यांच्या वतीनं प्लास्टिक मुक्त रामलिंग परिसर या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. प्लास्टिक संकलन, मेडिटेशन आणि ट्रॅकिंग आयोजन करण्यात आले होते.
रामलिंग नेचर क्लब आळती यांच्या वतीनं रामलिंग परिसरातील निसर्ग संवर्धनाबाबत विविध उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून आज प्लास्टिक मुक्त रामलिंग परिसर उपक्रमाचा पहिला टप्पा पूर्ण झाला. उपक्रमामध्ये राजू गोरे, राजेंद्र जाधव, संजय खूळ, संदीप कांबळे, शिवकुमार पाटील, कविता पाटील, राखी मुरताले, राजू बिद्रेवाडे, ईटी ग्रुपचे अशोक जोशी, राहुल पाटील, विशाल देसाई, निलेश चव्हाण, मारुती हराळे, भूषण रजपूत, स्वप्नील देसाई, राहुल शहापुरे, अभिजित पाटील आदींसह निसर्गप्रेमी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.